मित्रांनो, आज 9 जानेवारी आहे. नमस्कार साहेब, बोरवेल पॉईंट. माळी साहेब नमस्कार. श्रीकांत पवार साहेब नमस्कार. पाटोदा नाही, आता आपण या व्हिडिओमध्ये रूटबद्दल बोलणार आहोत. सर्व शेतकरी जोडल्यानंतर थंडी खूप आहे साहेब, तुमच्या इकडे कशी आहे थंडी? सागर लोखंडे, लोखंडे तुमचा नंबर चेक करून घ्या, जो टाकला व्यवस्थित आहे का? राम राम साहेब, राठोड साहेब, देवेश कुमार साहेब नमस्कार. चिखली, देवेश कुमार भरपूर काय म्हणतायत? थंडी भरपूर आहे. आज आपण रूटबद्दल बोलणार आहोत. 17 तारखेच्या दरम्यान रूट होईल. एरंडोल कधी येणार? एरंडोल आपला नाशिक भागात आलाय का एरंडोल? सर मी महेश भडके, आज तुमच्या मार्गदर्शनाने 2 पॉईंटला यश मिळाले. नक्की महेश भाऊ, धन्यवाद. काल आपला जातेगावचा पॉईंटसुद्धा हिट झाला, त्याबद्दल आपण बोलणार आहोत की बाबा नेमकी काय कारणं असतात कधी कधी पॉईंट फेल होण्याचे. जळगाव जिल्हा, जळगाव या रूटनंतर नाशिक जळगाव होणार आहे स्पेशल. तो जवळपास या महिन्याच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला होईल. आता हा जो रूट आहे हा आष्टी, किल्ले धारूर, परभणी, बोरवेल पॉईंट, धन्यवाद.
आणि विशेषतः सुरुवातीचा साधारणतः 17 जानेवारीला रूट सुरू होणार आहे, जो आष्टी, किल्ले धारूर, परभणी, हिंगोली, नांदेड, तेलंगणा, तसेच त्यानंतर माहूर, कारंजा, रिटर्नमध्ये अकोला, परतूर या मार्गे हा रूट असणार आहे. कधी कधी खूप लाईनिंग दाखवतात आणि बोर फेल जातो, याचं कारण काय? सरासरी 2-3 लाईनचा पॉईंट जर असेल तर तो फेल होतच नाही, फक्त त्या खोलीपर्यंत जाणं हे गरजेचं आहे. PDF दिला मी. जळगाव जिल्हा, जळगाव आपण या रूटनंतर घेणार आहोत. आणि कालचा जो पॉईंट झाला त्याबद्दल आपण बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये की नेमकं कसं कसं काय काय घडलं त्याबद्दल सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. सोलापूर आपण फेब्रुवारीमध्ये घेणार आहोत किंवा या महिन्याच्या लास्ट एंड. कृपया लाईव्हमध्ये फोन लावू नका. मी जो नंबर दिलेला आहे तुम्हाला बुकिंगसाठी तो गाडी मालकाचा आहे, कारण तो तुमचा नंबर नोट करून घेईल. ॲड्रेस तुम्ही सगळं काही सांगा. काल जो पॉईंट झाला त्याबद्दल आपण आता बोलणार आहोत. भाऊ, वाशिमकडे 300च्या खाली बोर होत नाही आणि मी तुमचं बघूनच खूप पॉईंट देतो, पण 10 बोरमध्ये एक बोर फेल जातो. ठीक आहे, 10मध्ये एक फेल जाणं काही विशेष नाही दादा, तो जाणार. लोक काम होईपर्यंत चांगले म्हणतात, मग झाले तर होतात. ती या जगाची रीत आहे साहेब. चांगलं झालं तर आमचं, वाईट झालं तर तुमचं. चांगलं झालं तर आमच्या नशिबानं, वाईट झालं तर तुमच्यामुळं झालं, असे माणसं आपल्याला नकोत. सर, अहमदनगर कधी येणार आहात? आता जातेगावचा विषय तुम्हाला सुरुवातीला सांगतो. 140 फुटाला लाईन मिळेल. सिंगल लाईनचा पॉईंट होता, 1.5 किंवा 2 इंच. म्हणजे मी शेतकऱ्याला सांगितलं होतं की 1.25 इंच पाणी म्हणून आपण त्या ठिकाणी बोर करू शकता. आता त्याचा व्हिडिओ तुम्हाला मिळेल टेस्टिंग झाल्यानंतर. परंतु अक्षरशः 320 फुटापर्यंत पॉईंट धुरळा होता. 140ला दिलेला अंदाज जर 340ला लाईन तुटते तर या जमिनीच्या भूगर्भामध्ये काय त्याचा अंदाज बांधता येईल हे सांगता येत नाही, कधी अंदाज फसू शकतो. त्यामुळे खोलीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करा, हे मी आपल्याला नियमित सांगितलेलं आहे या अगोदरसुद्धा. आणि सिंगल लाईन असून सुद्धा शेतकऱ्याला यश आलं, एवढ्या डेपमधलं पाणी मिळालं, ते पाणी त्याला उन्हाळा काळामध्ये चांगल्या पद्धतीनं चालेल आणि ज्या वेळेला त्या बागेला गरज आहे त्यावेळेला तो बोरवेल त्यांना साथ देईल.
जर 200-250ला तो पॉईंट बंद झाला असता किंवा 300लाही बंद झाला असता तरी आपला पॉईंट फेल जाणार होता. आता कुठला शेतकरी 140ला लाईन सांगितल्यानंतर 350पर्यंत बोरवेल करेल, परंतु मी लाईनवर त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की आपण एक 350चा टार्गेट मनामध्ये ठेवून बोरवेल करू. त्यानंतर जर तर योगायोगाने नाहीच पाणी मिळालं तर परत रिचेक करून आपण खाली रिबोर करायचा किंवा नाही त्याचा विचार करू. परंतु 340 फुटाला म्हणजे शेवटच्या 2 नळ्यालाच पाणी लागलं, शेवटची नळी होती. त्यानंतर शेतकऱ्यानं 385 फुटापर्यंत तो बोर नेला. नमस्कार सर. तर आपण खोलीपर्यंत नेण्याचा प्रयत्न करा. 2 किंवा 3 लाईन जर पॉईंटला असतील चांगल्यापैकी तर नक्की तुम्हाला यश मिळेल, परंतु प्रयत्नसुद्धा आपण तेवढे करणं गरजेचं आहे. कधी कधी बोरवेल क्रॉससुद्धा जातात, त्यामुळे थोडी मनामध्ये शंका असते की बाबा एखादा बोरवेल नेमका क्रॉस गेला असेल तर या शेतकऱ्याला खाली पाणी मिळेल किंवा नाही, असं काही सांगता येत नाही. परंतु तुमच्या गावामध्ये काही पाणी शोधक असतात, त्यांना तुम्ही पॉईंट जवळ न्या, त्यांना चेक करायला लावा, बाबा माझ्या लाईन तुटल्या आहेत का. 500 400-500 रुपये द्यायला काय हरकत नाही, परंतु तो नक्की तुम्हाला खोलीवरती किती जायचं आहे, लाईन राहिल्यात नाही राहिल्यात, किती तुटल्यात किती नाही ते सांगू शकतो. एक मदत तुम्हाला त्या ठिकाणी तो करू शकतो. मी प्रत्येक ठिकाणी काय हजर राहू शकत नाही. आणि अशी बरीच मंडळी आहे महाराष्ट्रामध्ये, जवळपास 10 शेतकरी आहेत ज्या आपला प्रयोग ज्यांनी अनुकरण केलेलं आहे आणि बऱ्यापैकी 80-90% यश त्यांना मिळतंय. मित्रांनो, शेवटी देणं हे परमेश्वराच्या हातात आहे, आपल्या हातात काहीच नाही. आपण शोधू शकतो. आणि मी बऱ्याच वेळेला व्हिडिओ पाहतो हिंदीमध्ये, आपले काहीतरी नारळावरती बाबा नारळावरती काय कळत नाही, ते उचलतं पण त्यावरती काहीच कळत नाही, असे व्हायरल झालेले बरेच व्हिडिओ असतात, मिलियनमध्ये व्ह्यू असतात. काहीतरी व्ह्यू कमवण्यासाठी लोक हे काम करत असतात. मला सांगा, 30-30 40-40 वर्ष ज्यांनी अनुभव घेतला, या क्षेत्रामध्ये काम केलं, ती मोठी का 2 दिवसामध्ये पडताळणी करणारी लोक मोठी आहेत? कशी फॉल्टी लाईन कशी ओळखावी त्याबद्दल आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. फॉल्टी लाईन कशी ओळखावी त्याबद्दल तुम्ही मागचे व्हिडिओ बघा. आणि जेवढे काही नारळावरती प्रश्न उचलत असतील हे लोक, यासाठी आपण हिंदीमध्ये काही लाईव्ह बनवणार आहोत. आणि तसंच आत्तापर्यंत जेवढं काम आपण या क्षेत्रामध्ये केलं, काही ठिकाणी आपल्याला काही क्षेत्रामध्ये काही भागामध्ये थोडा अपयश जास्त आला असेल, परंतु काही भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर यश आलं. आणि आपण पाणी शोधताना सरासरी मागच्या दुष्काळी परिस्थितीमध्ये मागच्या 3 वर्षामध्ये नाशिक असेल किंवा धाराशिव असेल, बीड असेल, सातारा सांगलीचा काही ड्राय भाग असेल, या सरासरी ड्राय भागामध्ये काम केलं. मच्छिंद्र जगताप, नमस्कार जगताप साहेब, शिर्डी.
आणि आपल्याला बीडच्या, धाराशिवच्या, सातारा, सांगलीच्या, मिरज, मालगावमध्ये जवळपास 95-97% यश या एवढ्या दुष्काळी परिस्थितीमध्ये सुद्धा आलं. काही नाशिकमध्ये खूप बिकट परिस्थिती होती, त्यामुळे त्या ठिकाणी एक 80%पर्यंतच यश मिळवता आलं. सर, अहमदनगर रूट कधी आहे? भाऊ वाशिमला आले की मला तुम्ही लोखंडेशी संपर्क करा. वाशिम रूट होणार आहे याच वेळेला. जो नंबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेला आहे त्या नंबरशी तुम्ही संपर्क करा आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांनी फोन करा. आपण प्रयत्न नक्की करू आणि तुम्हाला पाणी मिळेल असा शाश्वत प्रयत्न करू. परंतु जर तर जे काही होईल ते तुम्हाला स्वीकारायची तयारी असेल किंवा या नारळाच्या प्रयोगावर, रॉडच्या प्रयोगावर विश्वास असेल तर तुम्ही फोन करा. एकदा धुळे शिरपूर शहादा रूट काढा. नक्की धुळेचे बरेच पॉईंट आहेत पेंडिंग. आपण गुलाबराव पाटलाच्या गावामध्ये सुद्धा मागच्या वर्षाला एक पॉईंट दिला होता, तो छान चालत आहे सध्या. जय श्रीराम, जय श्रीराम सर. और हिंदी में मेरी जो वीडियो देखते हैं मेरे किसान भाई, उनके बहुत से कॉल आते हैं कि आप कौन से रॉड यूज़ करते हैं. कॉपर लोहे के रॉड पे कुछ नहीं है, आप लोहे के रॉड यूज़ कर सकते हैं. सिर्फ 8 mm के रॉड अगर लेते हैं तो हेवी वेटेड होने की वजह से इजीली नहीं घूम सकते. पानी का प्रेशर आपको कंफर्म उस पर मालूम होता है. वाशिम दौरा कधी आहे? याच वेळेला 17 तारखेला आष्टी, किल्ले धारूर, परभणी, त्यानंतर हिंगोली, त्यानंतर नांदेड आणि येताना आपण वाशिम करू. कारंजावरनं येताना माहूरचा रूट करण्याचा प्रयत्न आहे. जेवढे जसे काही पॉईंट असतील, कसं आहे, कारण 6-7 हजार रुपये भाडं एका शेतकऱ्याला आपल्याला मागता येणार नाही. तसे मागच्या पॉईंटमध्ये जर कव्हर झालं तर त्यापर्यंत आपण नक्की जाऊ शकतो. सटाणा कधी येणार? मागच्या वर्षी पण आले नाही. नक्की आपण नाशिकचा आरामात रूट करणार आहोत, कुठलीही गडबड न करता. आणि यावेळेला आणखी काही नवीन प्रयत्न करण्याचा मानस आहे. क्षेत्रातल्या सगळ्या काही गोष्टीचा अभ्यास करून तिथे पाणी मिळेल अशी एक शाश्वती निर्माण करण्यासाठी त्या क्षेत्रातले झाडं असतील, अशा काही नैसर्गिक गोष्टी आहेत ज्या आपल्या पॉईंटशी जुळणं महत्त्वाच्या आहेत. याबद्दल सुद्धा आपण बऱ्याच अभ्यास केला आहे.
सर, धारूरपासून 17 ते 18 किलोमीटर आहे माझे गाव. विहीर पाणी बघायचे येणार का? विहिरीवाल्यांना माझी विनंती आहे की विहीर पॉईंट जर बघायचा असेल, त्या ठिकाणी तुमची टेस्टिंग पॉईंट करायची तयारी असेल तर आपण विहीर पॉईंट बघू. जर तर कमी जास्त झालं तर एवढं 5-6 लाख रुपये तुम्ही जे खर्च करणार आहात, शेवटी भूगर्भ आहे, त्यामुळे 10-12 हजार रुपये खर्च करायला हरकत नाही. अगोदर टेस्टिंग पॉईंट करा, त्यानंतर विहीर खोदण्याचा निर्णय घ्या. आणि हे मी वारंवार तुम्हाला मागच्या 5 वर्षापासून सांगतो आहे. 5 वर्षामध्ये एकही विहीर फेल झाली नाही या अगोदर, परंतु आता अक्षरशः एक 45 फूट का 47 फूट विहीर झालेली आहे. तिला पाणी मी लागलेलं नाही अजून, काळा पाषाण लागलेला नाही, खडक चांगला आहे, लाईन खाली असाव्यात. परंतु असं कोणाच्या कुठल्याही शेतकऱ्याला ही वेळ येऊ नये यासाठी मी टेस्टिंग बोर करायला सांगतो. हातात नारळ उभे राहत नाही. तुम्ही रॉडद्वारे सुद्धा चेक करू शकता कुमार साहेब. रॉडमध्ये कंटिन्यू लाईनवर मुवमेंट असणं गरजेचं आहे. आणि लाईन चेक करत असताना काय करा, दक्षिण उत्तर लाईन असेल तर तुम्ही जाताना दक्षिण उत्तरेकडे जा, परत त्याच लाईनने रिटर्न या. दोन्ही बाजूने रॉड तिच्यावर हल्ले पाहिजे. किंवा एक दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना रॉड फिरतायत आणि परत येताना फिरत नाहीत तर ती लाईन 100% तुम्हाला धोका देणार आहे. नारळ उभे राहत नसेल तर रॉडचा वापर करा आणि वेटेड रॉड घ्या, जेणेकरून 8 mmचे 10 mmचे जरी घेतले तरी चालतील, परंतु 10 mmचे खूप वेटेड होतात, त्यामुळे 8 mmचे जे काही रॉड आहेत ते सेफ आहेत. तुम्ही फक्त पॉईंट काढून द्या, पाणी आमचं नशीब. नक्की आपण नाशिकमध्ये काही लाईव्हसुद्धा करणार आहोत. वारंवार कसं आहे, आपल्या प्रयोगामध्ये काही ताकद आहे का नाही ते कळण्यासाठी ड्राय भागामध्ये आपण लाईव्ह करणारच आहोत. कसं आहे, प्रत्येकासाठी आप थांबणं शक्य नाही. ज्या वेळेला नाशिक रूट असेल त्यावेळेला एक तरी लाईव्ह नाशिकमध्ये आपला होईल. अमोल कदम. आणि उन्हाळ्यामध्ये धाराशिवमध्ये सुद्धा काही लाईव्ह आपण ठेवलेले आहेत. तसेच जो काही साताऱ्याचा ड्राय भाग आहे, यावर्षी सुद्धा पाऊस पडला नाही, लगातार चौथं वर्ष आहे, त्या भागामध्ये सुद्धा एक दोन लाईव्ह करण्याचा आपला विचार आहे. किंवा एक पाणीशोधक मेळाव्याच्या मार्फत तिथल्या शेतकऱ्यांची जर तयारी असेल तर आपण त्या भागामध्ये एक पाणीशोधक मेळावा 2 दिवसाचा ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अमोल कदम, अगर मेरे कुछ भाई तेलंगाना से देख रहे हैं, बहुत दिनों से आपके फ़ोन कॉल आते हैं, तो इस बार नांदेड़ तेलंगाना आने की कोशिश कर रहा हूँ, जो 17 जनवरी के आसपास होगा रूट. केजगाव वाकडी या सर. सर, माझी विहीर 75 फूट आहे, त्यानंतर बांधकाम करावं लागली. तुम्ही म्हणता अगोदर अगदी बरोबर आहे. तसंच होतंय साहेब. विहिरीचं कसं आहे, बोरवेलचा खड्डा काय मोठा नसतो, 10-20 30-40 हजाराचा विषय आहे, परंतु विहिरीला 5 लाख रुपये 5 ते 6 लाख रुपये खर्च येतो आणि तिथं जर अपयश आलं तर शेतकऱ्याला कळत नाही नेमकं काय करावं. त्यामुळे टेस्टिंग पॉईंट करा आणि त्यानंतर विहीर खोदण्याचा निर्णय घ्या की किंवा तुम्ही एखाद्या वेळेला एखाद्या भागामध्ये काही पॉईंट केले असतील आणि तुम्हाला वरच्या लेवलवरती चांगलं पाणी मिळालं असेल त्या ठिकाणी विहीर खोदा. तुम्हाला खडक कसला आहे, काय आहे, बोर केल्यानंतर नक्की कळून जातं. रामकृष्ण हरी, आळेफाटा. आता आपण बारामतीच्या सुद्धा जो काही ड्राय भाग आहे तिथले लाईव्ह सुद्धा तुम्ही पाहिले असतील. आता प्रत्येक वेळेला सिद्ध करून दाखवणं हे शक्य नाही, परंतु आतापर्यंत जेवढे काही लाईव्ह आपण केलेत 30-31, त्यामध्ये एकदाच आपल्याला फक्त मुडेगावच्या लाईव्हला अपयश आलं होतं. त्या व्यतिरिक्त कुठलाही लाईव्ह आपला असा नाही या 4 वर्षामधला की जिथे आपल्याला पाणी मिळालं नाही. भलाही कमी मिळालं असेल, 1 इंच 1.5 इंच मिळालं असेल, परंतु पाणी हे 100% मिळालं. काय होतं मित्रांनो, लाईन दिल्यानंतर आम्ही सांगतो की नाही हा 100 फुटाला 120 फुटाला पहिली लाईन तुटेल, तर त्याच ठिकाणी कधी कधी ती लाईन 300, 325, 350 फुटापर्यंत घेऊन जाते. आणि असं बऱ्याच लाईव्हमध्ये आपल्याला मी दाखवलेलं आहे. टेस्टिंग पॉईंट कसा आखला. टेस्टिंग पॉईंट नाही, अगोदर आपल्याला जास्तीत जास्त लहान लहान झरे ज्या ठिकाणी मिळत असतील तिथं तुम्ही मोठ्या लाईनसुद्धा घेऊ शकता, परंतु विहिरीला छोट्या छोट्या लाईन जरी असल्यात तर त्या डेपमध्ये खोलीवरती नसतात. त्यामुळे अशा ठिकाणी पॉईंट काढा की ज्या ठिकाणी जास्तीत जास्त झरे एकत्रित येतात, जेणेकरून आपली विहीर फेल जाणार नाही. काय होतं नेमकं एखाद्या ठिकाणी एखाद्या क्षेत्रामध्ये तशा लाईन नसतात आणि नेमकी 1-2 लाईन असते ती वर आपल्याला वाटतं की वर लागेल, परंतु ती त्या विहिरीच्या डेपला लागत नाही. त्यामुळे टेस्टिंग पॉईंट जर केला तर आपल्याला कळून जातं की बाबा इतक्या इतक्या फुटाला आपल्याला पाणी मिळणार आहे, 60ला आहे, 65ला आहे. आता शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे, 40-50 फुटापर्यंत विहीर खोदतं कोणी, आता 100-100 फुटापर्यंत सुद्धा विहिरी आहेत, परंतु तशी शाश्वती लागेल की हा इतक्या फुटाला मला या विहिरीला पाणी मिळणार आहे, तेवढी ताकद शेतकरी लावायला घाबरत नाही. अमोल कदम, येणार अमडापूर करूयात आपण, इकून आल्यानंतर एक दिवस स्पेशल तुमच्यासाठी येऊ. कालचा व्हिडिओ आपल्याकडे आला नाही, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ टाकला नाही जातेगावचा. परंतु विचार करण्यासारखा विषय आहे की 140 फुटाला मी अंदाज दिला होता पाण्याचा आणि पाणी 340 फुटाला मिळालं. मग यावरनं तुम्ही सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे की बाबा 300 350चा तरी आपण खोलीचा अंदाज डोक्यात ठेवू की बचाटेनं आपल्याला इतक्या फुटाला सांगितलं म्हणजे तिथंच लागणार नाही असं काही नाही. शेवटी तो अंदाज आहे, भूगर्भ आहे. काय होतं कधी कधी ज्या पाझर लाईन आपल्या लाईनवरती असतात त्या खोलीत फसवतात आणि जो खोलीचा अंदाज आहे तो फसतो आपला. 10मध्ये 3 पॉईंटचा अंदाज फसतो खोलीमध्ये. आता धाराशिवमध्ये आपले पॉईंट का फेल नाहीत, म्हणजे उस्मानाबाद धाराशिव, तर इथले शेतकरी 600-700 फुटापर्यंत बोर करण्याची तयारी ठेवतात, परंतु एवढ्या खोलीवर आपल्याला कुठल्याही पॉईंटला नेण्याची आवश्यकता आतापर्यंत पडली नाही. 500 फुटाच्या आतमध्ये आपलं काम झालं, त्यामुळे 150-200 फूट बोर करणाऱ्यांनी आपल्याशी संपर्क करू नये असं माझं मत आहे. जर करायचा असेल तर त्यात बोर फेल होण्याचे चान्सेस हे वाढतील. 300-350ची साधारणतः डेप्थ तुम्ही ठेवा. चला पुन्हा एकदा रूटबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करतो. सुरुवातीला आष्टी म्हणजे मंठा, लोणार मंठा आष्टी, किल्ले धारूर, परभणी, त्यानंतर हिंगोली, नांदेड, तेलंगणा आणि येताना माहूर, कारंजा, अकोला या भागातले पॉईंट होतील. जेवढे पॉईंट असतील ते म्हणजे ज्यांचे कोणा शोधायचे असतील त्यांनी जो नंबर दिलेला आहे सागर लोखंडे गाडीवाल्याचा, त्याच्याशी संपर्क करा. तो तुमचा नंबर नोट करून घेईल. आपला ॲड्रेस सांगा पूर्ण. आणि साधारणतः 17 तारखेला किल्ले धारूर आणि परभणीचे पॉईंट होतील 17 तारखेला. 18 तारखेला नांदेडचे पॉईंट होतील. एक 3 किंवा 4 दिवसाचा रूट असणार आहे. आणि या रूटमध्येच वेळ भेटला तर आपल्यासाठी एक पाणी शोधकांसाठी एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न असेल.
आणि या उन्हाळ्यामध्ये बरंच काही दाखवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. जेवढे काही आत्तापर्यंत ज्या लोकांना भोंदूपणा वाटतो नारळाचा, की बाबा नारळ उचलणं यामध्ये पाण्याचा काहीही संबंध नाही, तर असे बरेच लोकांच्या मुलाखती मी तुम्हाला बऱ्याच भागातल्या दाखवू शकतो की काय काय परिस्थिती होती आणि आपण नेमकं कुठं कोणत्या भागामध्ये पाणी शोधलं. अक्षरशः 40-40 50-50 पॉईंट ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याचे फेल होते तिथंसुद्धा आपण पाणी मिळवून दिलं. म्हणजे हे सगळं त्या देवाच्या हातात आहे. त्या माणसालाही त्या दिवशी भेटायचं असेल असंही म्हणायला हरकत नाही. कृपया मध्ये फोन लावू नका. हे एक देवानं दिलेली कला आहे आणि ते कार्य आपण करावं अशी त्याची इच्छा आहे आतापर्यंत. परंतु हे कार्य आपण सतत करणार आहोत. मित्रांनो, काही मंडळी आपल्या आयुष्य जगण्यासाठी हे काम करत असतील किंवा कोणी नाव कमवण्यासाठी करत असेल, त्या पद्धतीमध्ये माझं नाही. एक सेवा म्हणून करण्याचा हा माझा प्रयत्न आहे आणि वारंवार मी तुम्हाला कित्येक वेळेला लाईव्हमध्ये दाखवलेला आहे आणि मी कुठेही दाखवू शकतो की या प्रयोगामध्ये काय ताकद आहे. जेवढी काही लोक सांगतायत यूट्यूबला, म्हणजे हिंदीमध्ये बरेच वेळेला मी पाहतो की काहीतरी थंबनेल टाकलेलं असतं, डोक्यावर नारळ ठेवलेलं आणि खरंच नारळावरती पाणी शोधता येते का, हे सगळं फ्रॉड आहे, यात काही कळत नाही. मग असं काय या विज्ञानाकडे असं काय आहे की ते तुम्हाला 100% पाणी मिळवून देऊ शकतं? मला असं म्हणायचं नाही, हे एवढे जे लोक पाणी शोधतायत, जे पाणी मिळतंय हे सगळं खोटं आहे का? मग शाश्वती असती तर शेतकरी 50,000 द्यायला सुद्धा घाबरत नाही. सायन्सकडे असं काय आहे की भूगर्भामधलं 100% पाणी दाखवता येतं? असं कोणतं तंत्रज्ञानाने विकसित केलं आहे आतापर्यंत? माझं मत एकच आहे, आयुष्यभर ज्याने ज्या गोष्टीवर अभ्यास केला त्याला तुम्ही 2 दिवसामध्ये कसं काय बोगस ठरवू शकताय? म्हणजे माझ्यावर नाही, एक नारळाच्या प्रयोगावरती व्हिडिओ मी पाहिलेले आहेत 1-2. चला मित्रांनो, आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा रूटबद्दल माहिती देतो. 17 जानेवारी 2025ला सुरुवातीला लोणार, मंठा, तळणी, त्यानंतर आष्टी, किल्ले धारूर, परभणी तसेच हिंगोली, नांदेड, तेलंगणा, रिटर्नमध्ये माहूर, कारंजा, परतूर, अकोला, वाशिम या भागातले पॉईंट 17 जानेवारी 2025 नंतर होतील. आणि 16 तारखेपर्यंत फोन करा, किती पॉईंट होतात, काय होतात, त्यानंतर नियोजन होईल की आपल्याला रूट जो आहे तो तेलंगणाहून रिटर्न करायचा आहे किंवा माहूर मार्गे करायचा आहे. धन्यवाद सर्वांचे, शुभरात्री. थंडी खूप आहे, काळजी घ्या. आणि जातेगावचा व्हिडिओ तुम्हाला मिळेल लवकरच. शेतकऱ्यांना पंप टाकल्यानंतर तुम्हाला त्याचा व्हिडिओ मिळणार आहे. बोरवेलचा व्हिडिओ काय काढलेला नाही. आणि जातेगावच्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, टेस्टिंग झाल्यानंतर कृपया तुम्ही स्वतःची एक मुलाखत टाका की तुमच्या बागेची परिस्थिती काय आहे, तुम्ही किती प्रयत्न केलेत आणि आता आपण दिलेला पॉईंट मी साधारणतः 1.25 इंच उन्हाळ्यामध्ये पाणी देईल असा त्यांना अंदाज त्या सिंगल लाईनच्या पॉईंटचा दिलेला होता. आणि साधारणतः गाडीवाल्याच्या सांगण्याहून 2 इंच पाणी त्यांना पॉईंटला मिळालं. मला वाटतं एक इंच 1.25 इंच त्यांना उन्हाळ्यामध्ये कंटिन्यू मिळालं तरीसुद्धा त्यांची बाग चांगल्या प्रकारे जिवंत राहील. जांभळीची बाग आहे, अक्षरशः काही झाडं वाळून गेली बागेमधली. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. जय महाराष्ट्र.